नमस्कार. आनंददायी शनिवार या उपक्रमाअंतर्गत आज आपण शालेय विद्यार्थ्यांच्या फुगा फोडणे स्पर्धा घेत आहोत. चला तर सुरुवात करूया.
तिचा पण फोड, तिचा पण फोड.
फोड फोड. अरे very good, very good, very good. बघूया कोण फुगा फोडतोय.
अरे हात.
हा, शाबास. Very good, very good, very good. पटकन. कुणाचा फुटला? ओके, टाळ्या वाजवा.
फोड, येतो फोड दादा.
Very good.
तिचा पण फोड, तिचा पण फोड.
फोड फोड. अरे व्हेरी गुड. आता ही फायनल मॅच आहे. तेजस आणि रोशनी यांच्यामध्ये ही फुगा फोडाची स्पर्धा होणार आहे. बघूया कोण जिंकताय. सुरू. Very good. अशा प्रकारे आज आपण फुगा फोडणे ही स्पर्धा घेतलेली आहे. धन्यवाद.